नमस्कार. संपूर्ण उमरगा तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे. आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की उमरगा तालुक्यातील सर्व महसूल मंडळांचा अतिवृष्टीमध्ये समावेश करून घेण्यात यावा. खास करून मुरूम महसूल मंडळाचा प्रतिवर्षी जाणून बुजून अतिवृष्टीतून वगळण्यात येतो काही तांत्रिक अडचण सांगून. परंतु पुन्हा एकदा मी प्रशासनाला विनंती करतो की मुरूम महसूल मंडळाचा व त्याचबरोबर उमरगा तालुक्यातील सर्व महसूल मंडळांचा अतिवृष्टीमध्ये तात्काळ समावेश करून घेण्यात यावा, अन्यथा बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून आंदोलन छेडलं जाईल. त्याचबरोबर मुरूम महसूल मंडळाचा 2024चा खरीप पीक सोयाबीन अनुदानमधून वगळण्यात आलेला आहे. ते 2024चा सोयाबीन पिकाचाही अनुदानमध्ये समावेश करून शेतकऱ्यांना तात्काळ न्याय द्यावा, अन्यथा बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून उमरगा तालुक्यामध्ये आंदोलन छेडलं जाईल आणि त्यास शासन जबाबदार राहील.
बऱ्याच वर्षापासून सातत्यानं मुरुम महसूल मंडळावर सातत्यानं अन्याय होत आलेला आहे. अतिवृष्टी होते, परंतु या शासनाच्या दरबारी याची दखल घेतली जात नाही किंवा त्यातून सातत्यानं वगळलं जातं. आज आपण या ठिकाणी बघत आहोत की उभ्या पिकामध्ये पाणी आहे आणि या सर्वत्र पीक सर्व आडवं झालेलं आपल्याला या ठिकाणी या शेतामध्ये दिसत आहे. तरी महोदयांना महसुलामध्ये आमचा या मुरुम भागाचा सहभाग करावा असं तहसीलदार साहेबांना माझी नम्र विनंती आहे.
शेतकरी म्हणून मी कळकळीची विनंती करतो आणि बघा आमची हे समजा परिस्थिती काय आहे सध्याला. समजा पाण्यात वाहून गेले पिकं आणि पाण्यात आहेत. मायबाप सरकार, आम्हाला न्याय द्या, हे विनंती आहे.